उद्धव ठाकरे तीन दिवसांसाठी दिल्ली दौऱ्यावर गेले आहेत. तिथे त्यांनी Sharad Pawar, दिग्विजय सिंग, मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधींचीही भेट घेतली. ही भेट देशातील विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी आहे असं दाखवण्याचा प्रयत्न जरी झाला असला तरीही उद्धव ठाकरे हे संजय राऊत आणि आदित्य ठाकरेंना घेऊन दिल्लीत भेटण्याचं प्रमुख कारण म्हणजे उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीची सैल झालेली वज्रमूठ पुन्हा भक्कम करण्याची इच्छा आहे. शिवाय दिल्ली दौऱ्यात महाविकास आघाडीत उबाठा गटाला मोठा भाऊ म्हणून स्थान मिळावं यासाठीच हा दिल्ली दौरा नियोजित असल्याच्या चर्चा आहे. दरम्यान उद्धव ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्याने राज्यातील राजकारणावर काय परिणाम होणार आहेत हे जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. महाविकास आघाडीला लोकसभेत मिळालेल्या यशामुळे स्वतः उद्धव ठाकरे, Sharad Pawar आणि Congress चं मनोबल सध्या खूप उंचावल्याचं दिसतंय. लोकसभा निवडणुका आणि विधानसभा निवडणुका यांच्यात जवळपास सहा महिन्यांचा कालावधी आहे. या काळात उद्धव ठाकरे आणि त्यांच्या नेत्यांनी महाविकास आघाडीत आपणच मोठा भाऊ आहोत ही प्रतिमा बिंबवण्यास सुरुवात केली होती. लोकसभेला उबाठा गटाने नऊ जागा जिंकल्या आहेत. वास्तविक Congress महाराष्ट्रात सर्वात जास्त तेरा जागा घेऊन क्रमांक एकचा पक्ष बनला होता आणि राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गटाला आठ जागा मिळाल्या. हा आकड्यांचा खेळ लक्षात घेतला तर उद्धव ठाकरेंनी तेव्हाही सर्वाधिक एकवीस जागा पदरात पाडून घेतल्या होत्या. Congress ला सतरा जागा दिल्या तर Sharad Pawar गटाला दहा जागांवर समाधान मानावं लागलं होतं. वास्तविक पाहता या दोन्ही पक्षांना कमी जागा देऊनही त्यांनी चांगली कामगिरी केली होती. मात्र मित्रपक्षांसोबत राहून उद्धव ठाकरेंना कायमच मोठा भाऊ म्हणून भूमिका बजावण्याची इच्छा असल्यानं त्यांनी यंदाच्या लोकसभेतही आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला होता. पण याचा परिणाम शेवटी उलटाच झाला. त्यानंतर आता उद्धव ठाकरे पुन्हा याच पॅटर्नद्वारे महाविकास आघाडीकडून जास्त जागा मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा स्वतः मुख्यमंत्री होण्याची सुप्त इच्छा असल्यानं त्यांना जास्तीत जास्त जागा मिळवून मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून जनतेसमोर जायचे. मुस्लिम मतांची गोळाबेरीज आणि सहानुभूती हे दोन Congress आणि Sharad Pawar गटाचे कार्ड त्यांच्याच विरोधात वापरण्यात उद्धव ठाकरे यशस्वी ठरत आहेत. उद्धव ठाकरेंसोबत प्रामुख्यानं दिसलेले उबाठा गटाचे नेते म्हणजे संजय राऊत. पत्रकारांनी Congress नेत्यांना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाचा चेहरा होणार का असा प्रश्न विचारला, त्यावेळी त्यांचा हात धरून राऊतांनी पत्रकार परिषदेतून पळ काढला. याबद्दल सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उद्धव ठाकरेंनी मविआतर्फे मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून आपण ही निवडणूक लढवणार आहोत अशी इच्छाही व्यक्त केल्याची माहिती आहे. सत्ताधारी पक्ष असलेल्या भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी Congress यांच्या विरोधात वेगानं मोहीम उघडण्याचं कारण म्हणजे मुख्यमंत्री पदाची खुर्चीच आहे.
भाजपच्या शीर्ष नेतृत्वावर टीका करून Congress ला खुश करण्याचा डाव उद्धव ठाकरेंनी आखलाय. शिवाय याचद्वारे महाराष्ट्रात Congress ला प्रभावी नेता नाही असा संदेशही ठाकरेंना द्यायचा आहे. परंतु आता महाविकास आघाडीतील नेत्यांनीही उबाठा गटाच्या या खेळीला उत्तर देण्यास सुरुवात केली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील म्हणाले की कुणाच्या किती जागा येणार यावर मुख्यमंत्री कोण होणार हे ठरणार आहे. प्रत्येकाची इच्छा मुख्यमंत्री होण्याची असते, माझीही आहे, असं वक्तव्य त्यांनी केलंय. आता उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदी विराजमान होण्याची इच्छा का आहे तेही पाहूया. मुळात उद्धव ठाकरेंचं सरकार हे एका रात्रीत कोसळल्याची सल त्यांच्या मनात कायम घर करून बसली आहे. त्यांच्याबद्दल महाराष्ट्रात सहानुभूती आहे असा दावा उद्धव ठाकरे गट करताना दिसतोय. मात्र प्रत्यक्षात स्थिती उलट आहे. उद्धव ठाकरेंच्या सत्ता काळात महापालिकेत झालेल्या भ्रष्टाचाराबद्दल वारंवार बातम्या येताना दिसतात. बॉडीबॅग घोटाळा, खिचडी घोटाळा, एस आर ए घोटाळा, मुंबई महापालिकेच्या काळात झालेली अतिक्रमणं, मुंबईकरांना मिळणाऱ्या अपुऱ्या आरोग्य सुविधा, रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे सुरू असलेल्या अपघातांची मालिका, पाणी टंचाई या समस्यांनी आधीच मुंबईकर त्रस्त आहेत. हीच अवस्था उद्धव ठाकरेंच्या हाती सत्ता असलेल्या इतर महापालिकांचीही आहे. त्यामुळे मुंबई आणि उपनगरातील ताकदीच्या जोरावर जास्त जागा खेचून आणण्याच्या तयारीत असलेल्या ठाकरेंना त्यांच्या स्वतःच्याच आघाडीत आधी विरोध सहन करावा लागणार हे निश्चित आहे. लोकसभेला झुकतं माप देऊन पाहिलेल्या उद्धव ठाकरेंना पुन्हा Maha Vikas Aghadi मुख्यमंत्री पदाचा चेहरा करणार का? Congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, बाळासाहेब थोरात यांच्यासह Sharad Pawar हे उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाचा चेहरा करणार का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.